नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. यंदाच्या महापालिका निवडणुकीत मोठ्या गमती जमती होत आहेत. म्हणजे उमेदवारांची भाऊ गर्दी आहे, बंडखोरी वाढली आहे, प्रचंड बंडखोरी आहे. कुणी कुणाचं ऐकायला तयार नाही. त्यामुळे वेगळं म्हणजे गोंधळाचं वातावरण आहे. कोण कोणासोबत आहे हे उमेदवारी अर्ज दाखल करायचा शेवटचा दिवस निघून गेला आहे तरी कळायला मार्ग नाही. एवढा प्रचंड गोंधळ आहे. आता तिकीट वाटपातही आपल्यावर अन्याय झाला अशा अनेकांची तक्रारी आहेत. एक तक्रार म्हणजे मासलेवाईक आहे. नागपूरच्या माजी महापौर अर्चना डेहनकर यांचे पती विनायक डेहनकर यांनी प्रभाग 17मधून बंडखोरी केली आहे. विनायक डेहनकर हे अपक्ष म्हणून लढतायत. आता बंडखोरी ठीक आहे, पण या तिकिटाने म्हणजे या बंडखोरीने डेहनकर यांच्या घरात कौटुंबिक कलह निर्माण झाला आहे. पतीच्या बंडखोरीमुळे अर्चना डेहनकर म्हणजे त्यांच्या पत्नी एवढ्या डिस्टर्ब झाल्या, रुसल्या म्हणता येईल, रुसल्या की त्या चक्क माहेरी निघून गेल्या आहेत, भावाकडे गेल्या आहेत त्या. त्यांचं म्हणणं आहे, मी भाजपचा प्रचार करणार आहे, मी भाजपची आहे, भाजपचा प्रचार करणार आहे. नवरा अपक्ष लढतोय, बंडखोरी केली त्याने, ठीक आहे ती, पण निवडणूक काळात नवऱ्याने बंडखोरी केली असताना आपण घरी राहणं योग्य दिसणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळे त्या भावाकडे राहायला गेल्या आहेत. निवडणूक होईपर्यंत त्या राहतील तिथे भावाकडे असं दिसतं एकंदरीत. म्हणजे भाजप म्हणजे पहा, भाजप किती आग लावतो. भाजप आपल्या माणसांच्या घरातही आग लावतो. आता हे भाजपमध्ये मोठ्या गमतीमध्ये भाजपने आपल्या अनेकांवर अन्याय केल्याची उदाहरणं समोर येत आहेत. आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे माजी स्वीय सचिव जयंत दीक्षित यांच्या मुलाने बंडखोरी केली आहे. आता हा जयंत दीक्षित यांचा मुलगा म्हणजे हा निनाद दीक्षित, निनाद दीक्षित हा स्वयंसेवक आहे, लहानपणापासून स्वयंसेवक आहे. संघाच्या क्रीडा भारतीचा पदाधिकारी आहे, महाविद्यालय प्रमुख आहे, क्रीडा भारतीचा महाविद्यालय प्रमुख, परंतु तिकीट मिळालं नाही किंवा त्यामुळे त्याच्यावर बंडखोरीची पाळी आली आहे. त्याचं म्हणणं आहे, निनाद दीक्षितचं म्हणणं आहे, मी तिकीट मागितलंच नव्हतं संघाकडे, मी नागरिक समितीच्या माध्यमातून उभा आहे, मी नागरिक समितीच्या माध्यमातून उभा आहे, मला लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत. तर फॉरवर्ड ब्लॉकने तिकीट दिलं आहे, फॉरवर्ड ब्लॉकच्या चिन्हावर उभा आहे मी, फॉरवर्ड ब्लॉक. तर हे लोक वेगवेगळे मार्ग निवडत असतात आपली बंडखोरी लपवण्यासाठी. हाही एक मार्ग आहे. बंडखोरी सर्वत्र आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं होतं की आमदार, खासदार किंवा भाजपचे पदाधिकारी यांच्या मुलामुलींना तिकीट द्यायचं नाही, नातलगांना तिकीट द्यायचं नाही. परंतु हा प्रत्येक नियमाला अपवाद असतात, तसे अनेक अपवाद या नियमालाही झाले आहेत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या घरात एक दोन नव्हे तब्बल 3 तिकीटं गेली आहेत. राहुल नार्वेकर यांचा भाऊ, बहीण आणि वहिनी हे तिघांना भाजपने तिकीटं दिली आहेत. म्हणजे तेच अनेकांना तिकीट नाकारले गेलं आहे. म्हणजे पूर्व नागपूरचे लोकप्रिय आमदार कृष्णा खोपडे, कृष्णा खोपडे हे नितीन गडकरी यांचे खास आहेत. सर्वाधिक मतांनी ते निवडून येतात नेहमी. पण त्यांच्या मुलांनी तिकीट मागितलं, त्या मुलाला तिकीट दिलेलं नाही. ते संघाने यावेळा कुठली फुटपट्टी लावली, काय लावली, कळायला मार्ग नाही. म्हणजे या अर्चना डेहनकर यांच्या प्रकरणात त्यांचे पती बंडखोरी केली आहेत, विनायक डेहनकर, त्यांच्या विरोधात तर काँग्रेसमधून आलेले मनोज साबळे यांना तिकीट दिलं आहे, काँग्रेसमधून आलेले आहेत. आणि हे डेहनकर जे आहेत, विनायक डेहनकर, हे संघाचे आहेत, भाजपचे आहेत. 1984पासून 84 भाजपचे कार्यकर्ते आहेत. त्यांना नाकारून काँग्रेसमधून आलेले मनोज साबळे यांना तिकीट दिलेलं आहे.
वेगवेगळ्या कारणाने उमेदवारांचा आक्रोश, असंतोष उफाळून आलेला आहे आणि आपापल्या परिसरीने ते शक्ती प्रदर्शन करतायत. त्यामुळे यावेळची निवडणूक फार गमतीदार होणार आहे आणि रोमहर्षक अशी निवडणूक होणार आहे. म्हणजे पश्चिम नागपुरातून भाजपचे 6 टर्मचे नगरसेवक, 6 टर्म म्हणजे 1-2 नव्हे, 6 वेळा भाजपकडून 6 वेळा नगरसेवक राहिलेले सुनील अग्रवाल यांना आता यावेळा अपक्ष म्हणून उभं राहावं लागलं आहे. सुनील अग्रवाल अपक्ष लढतायत. 6 टर्म ते नगरसेवक होते, तरी त्यांची हौस फिटली नाही म्हणावं किंवा भाजपने यावेळेला तिकीट नाकारलं म्हणावं, पण सुनील अग्रवाल पुन्हा एकदा यांना पुन्हा एकदा नगरसेवक व्हायचं आहे म्हणून त्यांनी झेंडा फडकावला आहे. तर हे सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, रुसवे फुगवे चालू राहतील. अजून एक दिवस आहे, उद्यापर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येऊ शकतात. त्यामुळे आता पाहू, आता काही तासामध्ये काही चमत्कार होतो का, भाजपचा त्रास काही कमी होतो का. तर भाजपलाच नाही तर काँग्रेसलाही हा त्रास आहे. साऱ्याच पक्षांना ही बंडाळी सतावते आहे. याचं नेमकं आता काय किती तीव्रता आहे आणि राजकीय पक्षापुढे काय आव्हानं आहेत बंडखोरांची, ते उद्या स्पष्ट होईल संध्याकाळी. कॉमेंट करा. नमस्कार.